Sangli जिल्हापरीषदेमध्ये मार्च अखेरची बिले काढण्यासाठी ठेकेदारांची मोठी गर्दी. सांगली जिल्हापरीषदेमध्ये विविध विभागात मार्च अखेरची मोठी लगीनघाई गेल्या 2 ते 3 दिवसापासून दिसून येत आहे. या आवारात अनेक आलिशान गाड्यांची वर्दळ या ठिकाणी दिसत आहे. अनेक विभागामध्ये मार्च अखेरची बिले काढण्यासाठी अधिकाऱ्यासह ठेकेदारांची चांगली धावपळ सुरू आहे. या कर्मचाऱ्यांचा कार्यालयातच पाडवा साजरा करावा लागला. शासकीय कार्यालयाचे आर्थिक वर्ष एप्रिल ते मार्च अखेर असते, त्यामुळे विकास कामावरील निधी खर्च असतो किंवा कामांना मान्यता देणे ते 31 मार्च अखेर करणे आवश्यक असते. यासाठी दरवर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून अधिकारी हे विकास कामावरील सर्व निधी खर्च पडेल यासाठी जातीने लक्ष देतात. त्यामुळे या जिल्हा परिषदेमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापासून मोठी गर्दी आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी गेल्या काही दिवसात घेतलेल्या बैठकीत मार्च अखेर अधिकाधिक निधी खर्च करण्याबाबत सूचना केल्या होत्या. याची दखल घेत जिल्हा परिषदेच्या सर्वच विभागातील प्रमुखांनी मार्च अखेर जिल्हा परिषदेच्या बहुसंख्य सर्व विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त निधी खर्च व्हावा यासाठी मोठी धावपळ करताना दिसत होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.